विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. दरम्यान याप्रसंगी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना जे लोक पक्ष सोडून गेले त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी नवीन कार्यकर्त्यांची फौज उभारणं आणि त्यांच्यातून नेते घडवणं ही आमच्या पक्षाची शिकवण आहे, तेच आम्ही करत असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेस खासदार बाळ्यामामा म्हात्रे, शहराध्यक्ष सुहास देसाई तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते. एम I am, Congress या पक्षांसह इतर राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी शरद पवार आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या धर्मनिरपेक्ष विचारधारेवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश केल्याचं प्रवेशकर्त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सध्या पक्षाच्या संघर्षाचा काळ आहे, या काळातही शमीम खान आणि मुफ्ती अशरफ यांच्या पुढाकारातून शेकडो कार्यकर्ते पक्षात आले आहेत. पक्षात आलेले हे कार्यकर्ते धर्मनिरपेक्ष विचारधारेवर चालणारे आहेत. सध्याच्या अस्थिर वातावरणातही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षच न्याय करू शकतो यावर लोकांचा विश्वास आहे, हे या पक्षप्रवेशानं सिद्ध झाल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. कळव्यातील पक्षफुटीबाबत त्यांना विचारलं असता जे पक्ष सोडून गेले त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, कारण नवीन कार्यकर्ते घडवणं आणि त्यातून नवनेतृत्व निर्माण करणं हेच आमचं ध्येय आहे. शिवसेनेतील इच्छुकांची भरमार झाली आहे. ते सर्वांनाच उमेदवारीचं आश्वासन देत आहेत. जणू काही एकशे तीस ते दोनशे साठ नगरसेवक ते सभागृहात नेणार आहेत. परंतु इथून तिकडे गेलेल्यांना उमेदवारीचं आश्वासन दिल्यानं जे जुने जाणते शिवसैनिक नाराज झाले आहेत किंवा नाहीत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, कारण दुसऱ्याच्या घरात वाकून बघण्याची आम्हाला सवय नाही. पोस्टरवरून कोणाचे फोटो काढले जातात, कोणाचे फोटो टाकले जातात हे समस्त कळवेकर पाहत आहेत. त्यावर आपण भाष्य न केलेलंच बरं, असंही आव्हाड यांनी सांगितलं.
वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलं होतं. त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, एकशे तीस ते दोनशे साठ वार्ड कळणार आहेत की काय मला माहित नाही. एकेका वॉर्डातनं चार चार लोकांना प्रवेश देता, कशाला लोकांच्या गुळ लावता? त्यांची ती सवय आहे. चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं.